दिवस जात होते. वरचा टाईपरायटर, पुस्तकं आणि इतर कामाचं सामान त्याने मेधाला सांगून खाली माजघरात आणलं होतं. अधूनमधून मुमताज ऑफिसचं काही महत्त्वाचं काम त्याला आणून देत असे आणि तो ते लगेच करून देत असे. महिना होऊन गेला होता. महिनाभरात त्याने अनेक वेळा विश ग्रांटरचं काय करायचं याबद्दल विचार केला होता, पण तो कोणताच निर्णय घेऊ शकला नव्हता. महिनाभरात त्याला एकदाही वाईट स्वप्न पडलं नव्हतं. इतकंच काय, पोलीस स्टेशनमधूनही कोणी चौकशीसाठी आलं नव्हतं. या गोष्टीचं त्याला सारखं आश्चर्य वाटत होतं. हे गूढ नेमकं काय आहे हे कदाचित तो विश ग्रांटरच सांगू शकेल, असाही विचार तो सारखा करू लागला होता. असाच विचारात बसलेला असताना त्या दिवशी मुमताज आली. नेमकी त्यावेळी मेधा मुलांना घेऊन खाली गावात गेली होती. यापूर्वी जेव्हा जेव्हा मुमताज यायची तेव्हा मेधा नेमकी घरी असायची, त्यामुळे ती कामाचा देऊन ताबडतोब निघून जायची. पण आज ती प्रद्युम्नसोबत मोकळेपणाने बोलू शकत होती. ती खरं तर प्रद्युम्नला गेल्या महिन्याचा पगार द्यायला आली होती. अकबरने गेल्या महिन्याचा पूर्ण पगार त्याला दिला होता. ते पाहून प्रद्युम्नला गहिवरून आलं, पण मुमताज मात्र गंभीर होती. ते पाहून प्रद्युम्नने तिला विचारलं, काय झालंय? तेव्हा ती बोलली, एवढा हुरळून जाऊ नकोस. त्या कारवाल्याने तुला फक्त 50,000 नाही दिले. प्रद्युम्नने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. पूर्ण 1 लाख दिले होते, 50 यांनी स्वतःला ठेवले. हे ऐकून प्रद्युम्नला धक्काच बसला. त्याला अकबर वकिलाचा स्वभाव माहीत होता, पण तो त्याची एवढी मोठी रक्कम हडप करेल असं त्याला नव्हतं वाटलं. तेवढ्यात मुलांना घेऊन मेधा घरात शिरली. मेधाला आलेली पाहून मुमताज लगबगीने निरोप घेऊन निघून गेली. ही कायासाठी आलती? मुमताज गेल्यावर मेधाने विचारलं. पगार द्यायला आलती, हे घे, असं म्हणून प्रद्युम्नने पैसे मेधाकडे दिले. त्या रात्री जेवत असताना प्रद्युम्नाच्या मनात एकच विचार चालू होता, अकबरने हडप केलेले पैसे कसे वसूल करायचे. जेवण आटोपल्यावर रात्री झोपताना त्याला अस्वस्थ वाटू लागलं. बराच वेळ झाला तरी त्याला झोप येत नव्हती. गच्चीवर त्या भयान काळोख्या सावल्या घिरट्या घालत असल्याचा भास त्याला होऊ लागला. रात्री बऱ्याच उशिरा त्याचा डोळा लागला. पहाटे पहाटे मात्र त्याला तो कोणाचा तरी पाठलाग करतोय असं दिसलं. भयान काळोख्या भुयारात तो घामाने डबडबलेल्या अवस्थेत जोरजोरात श्वास घेत कोणाच्या तरी मागे धावत होता आणि वर डोक्यावर त्याच त्या काळोख्या सावल्या छद्मीपणे हसत त्याच्याकडे बघत त्याच्या मागे मागे तरंगत होत्या. अचानक त्याला समोर अकबर वकील धावताना दिसू लागला. त्याच्या हातामध्ये नोटा होत्या. तसा तो प्रचंड वेगाने अकबरच्या मागे धावू लागला, पण अकबर मागे वळून बघत त्याला खिजवत आणखी वेगाने धावू लागला. ते पाहून प्रद्युम्न देखील जीवाच्या आकांताने धावत त्याला पकडण्याचा प्रयत्न करू लागला.
अचानक तो कशाला तरी अडखळला आणि तोल जाऊन खोल दरीत कोसळू लागला. एवढ्यात त्याला कोणीतरी सावरलं. त्याने अंधारात नीट पाहिलं. ती मुमताज होती. पण पुढच्या क्षणी त्या काळोख्या सावल्यांनी त्याला घेरलं आणि पुन्हा खोल दरीत ढकलून दिलं. पडताना त्याने पाहिलं, त्या सावल्यांसोबत क्रूरपणे त्याला ढकलून छद्मीपणे हसत होती मेधा. दचकून त्याला जाग आली तेव्हा तो घामाघूम झाला होता. त्याने घड्याळात पाहिलं, सकाळचे 6 वाजून गेले होते. दर 2-3 दिवसांनी त्याला अशी विचित्र स्वप्न पडू लागली. त्याची झोप उडाली. तो रात्र रात्र जागून काढू लागला. कधी एकदा प्लास्टर काढून टाकतो असं त्याला झालं होतं. अखेर दुसरा महिनाही संपला आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याने प्लास्टर काढून घेतलं. तो आता हळूहळू पाय टेकून व्यवस्थित चालू लागला होता. आणखी आठवड्याभराने तो आता गच्चीवर जायचा विचार करू लागला आणि त्या दिवशी तो गच्चीवर गेला. झटकन दार उघडून आत जाऊन त्याने सागवानी पेटी उघडली. मोठ्या ताकदीने त्याने ती मशीन उचलून बाहेर काढली आणि दोन्ही वर्तुळं एकाच वेळी दाबली. आवाज करत झडप उघडली गेली आणि आत तोच फिकट निळसर हिरवट रंगाचा पडदा प्रकाशमान झाला आणि त्यावर केशरी रंगात अक्षरं उमटली. What is your second wish? ते वाचल्यावर तो शहारला. माझ्या आईला ह्यानेच माझ्यापासून हिरावून घेतलं. Remember, wishes come with an enormous price for interfering with fate. आपल्या मनातले भाव त्याला कळाल्याचं प्रद्युम्नाला जाणवलं. तो एका वेगळ्याच गूढ संमोहित अवस्थेत विचारू लागला, What is your second wish? प्रद्युम्नाच्या डोळ्यासमोर अकबरने हडप केलेले 50,000 रुपये येऊ लागले. त्या अकबरला कसा धडा शिकवायचा? मुमताज? मनात कुठेतरी खोल रुजलेलं मुमताजचं आकर्षण या निमित्ताने डोकं वर काढू लागलं. पण त्याने स्वतःला आवरलं. काय करावं त्याला सुचत नव्हतं. तसाच भारलेल्या अवस्थेत तो बराच वेळ तिथे बसून राहिला. एवढ्यात त्याला मेधाने आवाज दिला, ऐकलं का, तुमच्या मॅडम आले ती. खाली मुमताज पगार घेऊन आली होती. मुमताज आल्याचं ऐकल्यावर प्रद्युम्न मशीन पेटीत ठेवून लगबगीने खाली आला. त्याने मुमताजला बसायला सांगितलं. बसतच तिने त्याला विचारलं, ऑफिस केव्हा जॉईन करणार? हां, येतो पुढच्या आठवड्यात, प्रद्युम्नने उत्तर दिलं. आज त्याला मुमताज जास्त आकर्षक दिसत होती. पुढच्याच आठवड्यात प्रद्युम्नने ऑफिस जॉईन केलं. दिवस जात होते. रोज अकबर वकिलाकडे बघून प्रद्युम्नाच्या मनात सुडाची भावना जागी होत होती. पण तो ठरवू शकत नसे की नेमकं काय करायचं. पण हळूहळू त्याची मुमताजशी जवळीक वाढू लागली होती. पूर्वी एकमेकांना होणारे ओझरते स्पर्श आता जाणीवपूर्वक आणि थेटपणे होऊ लागले होते. पण मुमताज एका मर्यादेपलीकडे जात नव्हती. असे 4 महिने निघून गेले. आईच्या विम्याचे पैसे त्याला मिळाले होते. आईचं षण्मासिक कार्य त्याने उरकून घेतलं.
पावसाळा तोंडावर आला होता. वीज ग्रांटरचं काय करायचं हा विचार रोजच त्याला सतावीत होता. अधूनमधून भयानक स्वप्न पाहून तो रात्री अपरात्री घामाघूम होऊन जागा होत होता. बराच विचार करूनही अकबरकडून आपले पैसे कसे वसूल करायचे या प्रश्नाचं उत्तर त्याला सापडत नव्हतं. पावसात भिजत ऑफिसमध्ये आलेली मुमताज त्याला अधिकाधिक आकर्षित करत होती. अनेक वेळा गच्चीवर जाऊन तो वीज ग्रांटर समोर सुन्न अवस्थेत बसत होता. असाच पावसाळा संपला. गणपती, नवरात्री गेल्या. दसरा होऊन दिवाळी आली. सुखदुःखाच्या गोष्टी करणारी आई आता नव्हती. त्यामुळे मेधाही घरात कंटाळली होती. सुतकामुळे दिवाळी साजरी करायची नव्हती. त्यामुळे मुलांना घेऊन मी 4 दिवस आईकडे जाते असं सांगून मेधा तिच्या माहेरी निघून गेली. दिवाळीच्या तोंडावर प्रद्युम्न घरी एकटाच होता. अशातच अकबर वकिलाला एका केसच्या निमित्ताने गुजरातला काही दिवसांसाठी जावं लागणार होतं. त्यामुळे त्याने प्रद्युम्न आणि मुमताजवर ऑफिसची जबाबदारी टाकली आणि तो गुजरातला निघून गेला. आज शुक्रवार संपला. उद्या परवा ऑफिसला सुट्टी. प्रद्युम्न अस्वस्थ होता. सुडाची भावना त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. मन बैचेन झालेलं. तो गच्चीवर गेला. सागवानी पेटी उघडून मोठ्या कष्टाने त्याने मशीन उचलून बाहेर काढली. दोन्ही वर्तुळं एकाच वेळी दाबली. मशीन थरथरली. सपकन झडप उघडली गेली. आत तोच फिकट निळसर हिरवट रंगाचा पडदा प्रकाशमान झाला आणि त्यावर केशरी रंगात अक्षरं उमटली. What is your second wish? मला मुमताजला भोगायचं आहे. भारलेल्या आवाजात प्रद्युम्नाच्या तोंडातून शब्द निघाले. ताबडतोब तो फिकट निळसर हिरवट रंगाचा पडदा एकदम लाल भडक रंगात चमकून पूर्ववत झाला आणि त्यावर केशरी रंगात अक्षरं उमटली. Wish granted. त्याचवेळी प्रद्युम्नला त्या भयान काळोख्या सावल्या त्याच्याकडे पाहून छद्मीपणे हसत असताना दिसू लागल्या. मशीनही हळूहळू सावकाशपणे आवाज करत बंद होऊ लागली. एक अस्वस्थ करणारी गूढ भीती त्याला घेरू लागली. त्या ठिकाणी थांबणं त्याला अशक्य होऊ लागलं. घाईघाईने त्याने जोर लावून मशीन उचलून पेटीत ठेवली. कुलूप लावलं आणि भराभर तो खाली आला. माठातलं थंडगार पाणी प्यायला. त्याला थोडं बरं वाटलं. त्याची नजर घड्याळाकडे गेली. रात्रीचे 9 वाजून गेले होते. त्याने कसंबसं थोडंसं खाऊन घेतलं आणि खाटेवर आपलं अंग टाकलं. विचित्र अशा अस्वस्थ करणाऱ्या भीतीमुळे त्याला झोप लागत नव्हती. त्याने उठून पुस्तक वाचायला घेतलं. पडल्या पडल्या वाचत असतानाच बऱ्याच वेळाने त्याला झोप लागली. सकाळी लवकरच त्याला जाग आली. रात्री कोणतंच स्वप्न पडलं नव्हतं, त्यामुळे तो शांत होता. सर्व विधी आटपून तो बाहेर ओट्यावर बसून नाश्ता करत होता. तेवढ्यात त्याला समोरून मुमताज येताना दिसली. त्याला रात्रीची आठवण झाली. Wish granted.
ही अक्षरं त्याला डोळ्यासमोर दिसू लागली. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. हातात एक फाईल आणि काही कागद घेऊन मुमताज त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. काय झालं? तिला घरात यायला सांगत प्रद्युम्नने अधीरतेने विचारलं. अरे, यांचा सकाळीच फोन आला. त्या गुजरातच्या केसचं काम अर्जंट करायला सांगितलंय, म्हणून मी ऑफिसमध्ये गेले तर तिथलं टाईपरायटर नीट चालत नाही आहे, म्हणून मी इकडे आले. आज आणि उद्या 2 दिवसात सगळी कामं अर्जंट पूर्ण करायला सांगितलेत त्यांनी. सॉरी हा, सुट्टीच्या दिवशी पण तुला त्रास देते. लगबगीने आत शिरत मुमताज बोलली. अरे त्यात काय एवढं, अशी पण मेधा घरी नाही आहे, मी एकटा कंटाळलो असतो, प्रद्युम्न बोलला. का, मेधा कुठे गेली आहे? मुमताजने विचारलं. मेधा मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली. हे ऐकल्यावर मुमताजला एकदम मोकळं वाटलं. आठवड्याभराने येईल परत, प्रद्युम्न तिच्या डोळ्यात पाहून बोलला. मुमताजही त्याच्या डोळ्यात पाहून त्याच्याकडे मग आता अशा या अपेक्षेने पाहू लागली. प्रद्युम्नने तिच्या नजरेतला तो प्रश्न वाचला आणि आता फक्त तू आणि मी अशा अर्थाने तिच्याकडे पाहिलं. ती मनोमन सुखावली, तोही मनोमन सुखावला. तिला प्रद्युम्नासारखा तरुण आज तृप्त करणार होता. त्याला मुमताजसारखी लावण्यवती आज मिळणार होती आणि अकबरचा सूड उगवता येणार होता. प्रद्युम्नने दार लावून घेतलं, पण लगेच त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तसं त्याने मुमताजकडे पाहिलं. दार नको लावूस, तुमचं दार नेहमी उघडंच असतं. आज लावलं तर उगाच कोणाला तरी शंका येईल, मुमताज बोलली. असं पण या आडबाजूला कोणी येत नाही, असं म्हणून प्रद्युम्नने दार उघडंच ठेवलं. पण तो आता अधीर झाला होता. त्याने तिचा हात धरून तिला आतल्या खोलीत नेलं. तिनेही कोणतेच आडेवेडे घेतले नाहीत. जणू ती सुद्धा याच संधीची वाट पाहत होती. त्याने तिला जवळ ओढलं. ती सुद्धा त्याच्या मिठीत विसावली. दोघे खाटेवर आडवे झाले. शरीर सुखाच्या वर्षावाने दोघेही तृप्त झाले. बराच वेळ ते एकमेकांच्या मिठीत होते. दुपार टळून गेली होती. ऑफिसचं काम तसंच राहिलं होतं. अखेर इच्छा नसतानाही दोघं उठून स्वयंपाकघरात गेले. स्वयंपाक केला, पोटभर खाऊन घेतलं. संध्याकाळी तृप्त आणि समाधानी मनाने मुमताजने प्रद्युम्नचा निरोप घेतला. उद्या सकाळी लवकर ये, असं सांगून प्रद्युम्नने तिला निरोप दिला. त्या रात्री झोपताना प्रद्युम्नाच्या मनात सतत मेधाचा विचार येत होता. शेवटी बऱ्याच उशिरा त्याचा डोळा लागला आणि त्या भयान काळोख्या सावल्या त्याचा पाठलाग करू लागल्या. जीवाच्या आकांताने तो एकटाच पळत होता आणि मेधा आणि त्याची मुलं मात्र त्याच्यापासून लांब लांब जात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला तेव्हा त्याचं डोकं जड झालं होतं. मनाला कसली तरी हुरहुर लागली होती. कशीबशी त्याने सकाळची कामं आटपली आणि तो चहा घेऊन ओट्यावर जाऊन बसला. इतक्यात समोर मुमताज येताना दिसली.
तिला पाहताच प्रद्युम्नाचा चेहरा खुलला. आज ती खूपच सुंदर दिसत होती. आज पुन्हा आपल्यालाही मिळणार या विचाराने प्रद्युम्न सुखावला. तो पटकन आत गेला. मुमताज आत येताच त्याने तिला घट्ट आवळून तिचं चुंबन घेतलं. तिनेही ते मनापासून स्वीकारलं, पण तिने त्याला आवरलं आणि सांगितलं की आज आधी आपल्याला काम संपवायचं आहे, कारण उद्या अकबर परत येतोय. त्यालाही ते पटलं आणि पटापट दोघांनी मिळून काम संपवलं. थोडासा स्वयंपाक करून खाऊन घेतलं. आज प्रद्युम्नाचं चित्त थाऱ्यावर नव्हतं, तरीसुद्धा तिची ओढ त्याला आवरता येत नव्हती. तो तिला आतल्या खोलीत घेऊन गेला आणि आज पुन्हा एकमेकांच्या उष्ण स्पर्शाने दोघांचेही अंग प्रत्यंग सुखावून जात होते. दोघांचंही भान हरपलं होतं. आणि इकडे माहेरी मुलांना न करमल्यामुळे घरी परत आलेली मेधा दारात मुमताजचे सँडल दिसताच घाईघाईत आत आली आणि माझ घरात दोघेही न दिसल्यामुळे थेट आतल्या खोलीत गेली. मात्र आतल्या खोलीत प्रद्युम्न आणि मुमताज दोघंही प्रणयात मग्न झालेले पाहून मेधाच्या पायाखालची जमीनच सरकली. आभाळ कोसळते की काय असं तिला वाटू लागलं. तिने ताबडतोब भिंतीचा आधार घेतला, स्वतःला सावरलं. तिच्या मनात हजारो प्रश्नांचं वादळ उठलं. आईला जाऊन एक वर्षही झालं नाही आणि हा माणूस काय करतोय? असं करताना याला लाज कशी वाटली नाही? माझा विश्वासघात करण्यापूर्वी ह्याने मुलांचाही विचार नाही केला. अचानक मेधाला पाहून प्रद्युम्न गर्भगळीतच झाला. मुमताजला तर मेल्याहून मेल्यासारखं झालं. दोघांनीही कसं तरी स्वतःला सावरलं. मेधाची मात्र तळपायाची आग मस्तकात गेली. दानदान पाय आपटत ती वेगाने खाटेजवळ गेली आणि एका जोरदार हिसक्याने तिने मुमताजला खाली ओढलं आणि मागचा पुढचा विचार न करता तिने प्रद्युम्नाच्या एक जोरदार मुस्काटात लावली. त्यासरशी प्रद्युम्न पुरता हादरला.